आजचा अभंग आहे, घेई घेई माझे वाचे गोड नाम विठोबाचे, तुम्ही घ्या रे डोळे सुख पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे गुण, मना ते ते धाव घेई राहे विठोबाचे पायी, तुका म्हणे जीवा नको सोडू या केशवा. याचा अर्थ आहे, हे माझी वाणी, तू अवीट अशा विठोबाचे गोड नाम सतत घेत राहा. डोळ्यांनो, तुम्ही विठोबाचे मुखदर्शन घेण्याचे सुख नित्य घ्या. कानानो, तुम्ही विठोबाचे गुणवर्णन श्रवण करा. हे मना, तू निरंतर विठ्ठलाच्या पायाशी आश्रित राहा. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या जीवा, या केशवाला तू कधीही सोडू नकोस. नारद पंचरात्रमध्ये महान हरिभक्त नारद मुनी सांगतात, सर्व उपाधी विनिर्मुक्तम तत्परत्वेन निर्मलम ऋषिकेण ऋषिकेश सेवनम भक्तिरुच्यते. अर्थात भक्ती किंवा भक्तिमय सेवा म्हणजे आपल्या सर्व इंद्रियांना इंद्रियांचे स्वामी असणाऱ्या भगवान ऋषिकेश यांच्या सेवेमध्ये नियुक्त करणे. या अभंगामध्ये आपली सर्व इंद्रिये हरिभक्त कशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाच्या सेवेमध्ये समर्पित करू शकतो याचे वर्णन आहे. अशा हरिभक्तांना भगवान श्रीकृष्ण स्थिर बुद्धियुक्त मनुष्य म्हणतात. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशे हि यस्य इंद्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. अर्थात जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढ करतो त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. जय हरी विठ्ठल.